नमस्कार, आज अठ्ठावीस डिसेंबर आणि आपण दोन हजार चोवीस या नवीन वर्षातील जानेवारी महिन्यातील पावसासंदर्भातची माहिती बघणार आहोत. त्यासोबतच आपण मान्सून दोन हजार चोवीस देखील दिलेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी तो बघितला नसेल तो देखील बघा. आणि जी हवामानाची माहिती आहे त्यावरच आधारित आपल्याला पिकाचं योग्य नियोजन करता येतं, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. सर्वप्रथम जर आपण बघितलं तर विदर्भातील बहुतांश विभागामध्ये तापमान जे आहे ते जवळपास चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास जाणवलेलं आहे, चौदा ते सोळाच्या दरम्यान. तर गोंदियामध्ये चंद्रपूर आणि चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणी तेरा अंश सेल्सिअसच्या आसपास, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, त्यासोबत पुणे आणि उत्तरेकडील जळगाव या ठिकाणी देखील तेरा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहिलेलं आहे. तर दक्षिणेकडील मराठवाड्यामध्ये पंधरा ते सोळा, दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्रामध्ये पंधरा ते सोळा आणि नाशिकच्या पश्चिम विभागामध्ये देखील पंधरा ते सोळा अशा प्रकारचं तापमान जाणवलेलं आहे. आता आपण बघूया उद्या सकाळची थंडी कशी राहील. तर उद्या सकाळची थंडी जी असेल तर ती देखील अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणा, जळगाव या ठिकाणी जे तापमान असेल तर जवळपास तेरा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. आणि या अगोदर देखील आपण सांगितलंच होतं की जवळपास बीड, जालना अशा प्रकारे आपण माहिती दिलेली होती की या ठिकाणी तेरा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील आणि जवळपास लगातार या ठिकाणी तेरा अंश सेल्सिअसच्या आसपासच तापमान जाणवत आहे. तर पश्चिमेकडील विभागामध्ये जवळपास चौदा ते पंधरा अंश सेल्सिअस, दक्षिणेकडे सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास, मराठवाड्यामध्ये देखील पंधरा ते सोळा आणि विदर्भामध्ये देखील पंधरा ते सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. क्वचित काही ठिकाणी आपल्याला तेरा ते चौदाच्या दरम्यान जाणवेल, परंतु तापमानामध्ये आता वाढ होताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच दिवसाचं तापमान जर आपण बघितलं तर अकोल्यामध्ये जे आहे तर जवळपास बत्तीस अंश सेल्सिअस, सोलापूरमध्ये देखील एकतीस साडे एकतीसच्या आसपास आणि राहिलेल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे तापमान आहे तर जवळपास एकोणतीस ते तीसच्या दरम्यान आहे. म्हणजे खूप आता थंडी पण नाही, एक बऱ्यापैकी सरासरीच्या आसपास ऊन आहे. आणि आता आपण बघूया की सर्वात महत्त्वाची पावसासंदर्भातची माहिती. तर या ठिकाणी जे पश्चिमी आवर्त आहे तर हे तीस तारखेच्या आसपास हिमालयावरती येण्याचा अंदाज आहे आणि त्याच्याच प्रभावाखाली जे भा भारत असेल त्यासोबत महाराष्ट्रामध्ये देखील काही ठिकाणी हालचाली घडणार आहेत, पावसाचे देखील ॲक्टिव्हिटीज होणार आहेत. तर या ठिकाणी मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या पूर्व विभागामध्ये एक हवेची चक्राकार स्थिती निर्माण होईल. या सर्व गोष्टी आपण अगोदर शेतकऱ्यांना सांगितलेल्या आहे. आणि जवळपास दोन तारखेच्या आसपास जेव्हा ही थोडीशी मध्य प्रदेशच्या पूर्व विभागावरती येईल तेव्हा या या ठिकाणी एक हवेची द्रोणीय स्थिती निर्माण होईल अशी आपण या अगोदर माहिती दिलेली आहे. आणि यामधून बाष्पाचा पुरवठा होण्याचा अंदाज आहे. आणि अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे पंजाब आणि हरियाणा, दिल्ली या ठिकाणी जे धोका आहे, राजस्थान, मध्य प्रदेश हे देखील आता जवळपास उद्यापासून उद्यापर्यंत राहील आणि हे देखील कमी होण्याचा अंदाज आहे, कारण की या ठिकाणी धुके खूप मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंटल वगैरे अशा असंख्य गोष्टी घडत आहेत. तर हे धुके उद्यापासून कमी होईल आणि हे पश्चिमेकडचे वारे थोडेसे या ठिकाणी वाढतील. त्यासोबत महाराष्ट्रामध्ये देखील धुके आहेत, तर हे देखील धुके सात आठ दिवस महाराष्ट्रामध्ये राहण्याचा अंदाज आहे. दिवसभर आपल्याला जी दृश्यमानता आहे यावर परिणाम झालेला आहे, म्हणजे धुके आहे दिवसभरामध्ये, तर हे अजून आठ दिवसापर्यंत याची शक्यता आहे. आता आपण समजून घेऊयात पावसासंदर्भातची माहिती नेमकी कुठे कशी शक्यता आहे. जर पावसाची परिस्थिती जर आपण बघितली तर दोन तारखेपासून जे पाऊस असेल तर उत्तरेकडल्या विभागामध्ये पावसाची शक्यता आहे, विदर्भामध्ये खास करून. आणि जे विदर्भामध्ये पाऊस होईल हा पण काही खूप मोठा पाऊस होईल अशी शक्यता नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी खूप मोठं घाबरण्याचं कारण नाही, कारण की सध्या शेतकऱ्यांना खूप मोठ्या अशा बातम्या मिळत आहेत की धोका वाढला, खूप मोठा पाऊस, रेकॉर्ड तुटतील, अशा प्रकारच्या ज्या बातम्या आहेत त्यामुळे शेतकऱ्यांचं पूर्णतः नियोजन कोलमडतं. आणि आता देखील शेतकरी याला रिस्पॉन्स करत आहेत. त्याचं मुख्य कारण असं आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये खूप मोठा पाऊस झाला, त्यामुळे शेतकऱ्यांना देखील वाटत आहे की खरंच खूप मोठा पाऊस होईल का. ज्यावेळेस पाऊस होणार होता आपण त्यावेळेस शेतकऱ्यांना माहिती दिली होती की खूप शेतकरी देखील तुम्ही देखील गाफील राहू नका, खूप मोठा चांगल्या प्रकारचा पाऊस होणार आहे. आणि त्यानंतर फक्त आभाळ जरी आलं तरी शेतकरी घाबरतील आणि आता तशीच परिस्थिती आहे. त्यामुळे घाबरण्यासारखं एक कारण नाही. आपल्याकडं कलिंगड, टरबूज, खरबूज विक्रीसाठी असेल तर या पावसाच्या बातमीने शेतकरी विकण्याची घाई करतात आणि व्यापारी देखील कमी भावात घेतात. त्यामुळे खूप मोठी घाबरण्यासारखी कारण नाही. फक्त विदर्भामध्ये जे असेल तर पावसाची शक्यता ही राहणार आहे, ज्यामध्ये खास करून पूर्वेकडील जो वर्धा, त्यासोबत चंद्रपूर, यवतमाळ, गड गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी जास्तीची शक्यता आहे. आणि पश्चिमेकडील विदर्भामध्ये देखील ढगाळ वातावरण आणि काहीसा पाऊस या ठिकाणी हलका देखील होऊ शकतो. त्यासोबत अजून एक आपण महत्त्वाची माहिती दिलेली आहे की कोल्हापूर, सांगली, धाराशिव, बीडपर्यंत या ठिकाणी आपण अगोदर देखील पावसाची शक्यता दिलेली आहे. आणि ही पावसाची शक्यता आपण शेतकऱ्यांना सहा जानेवारीच्या आसपास आपण शेतकऱ्यांना दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तोपर्यंत तरी खूप काही घाबरायची गरज नाही. आणि या दक्षिणेकडील विभागामध्ये देखील सहा तारखेच्या आसपास पावसाचं वातावरण निर्माण होणार आहे. आणि उत्तरेकडे खूपच कमी शक्यता आहे. साताऱ्यापर्यंत कुठे आणि रत्नागिरीपर्यंत पाऊस झाला तर होईल, परंतु इतर ठिकाणी जास्तीत जास्त ढगाळ वातावरण होण्याची शक्यता आहे. पाऊस होईल अशी तरी शक्यता सध्या वाटत नाही. आणि सहा तारखेच्या आसपास देखील पाऊस होईलच अशी स्थिती या ठिकाणी देखील नाही. फक्त खूप मोठं असं पावसाळी वातावरण निर्माण होईल अशा प्रकारची स्थिती होईल.
असा एकंदरीत अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आपलं पिकाचं नियोजन आहे तर ते हवामान आधारित करणं गरजेचं आहे. चुकीच्या माहितीमुळं घाईगडबडीत आपण चुकीचे निर्णय घेतो आणि जेव्हा काही निर्णय घ्यायचे असतात त्यामुळे आपल्याला चुकीची माहिती मिळाल्यानंतर आपण चांगले पण निर्णय अशा वेळेस घेत नसतो. तर हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, त्यासोबत बेल आयकॉन दाबा. आपला मान्सून दोन हजार चोवीस दिलेला आहे तो देखील नक्की बघा. तर सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.